उद्देश हा आहे की ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग हे किती तत्परतेने आणि सतर्क आहेत हे आम्हाला ठाणे शहरातल्या नागरिकांना दाखवायचं आहे. आपल्यासोबत ठाणे शहरासाठी एनडीआरएफची टीम आणि टीडीआरएफची टीम अतिशय सक्षमपणे मदतीसाठी उभी आहेत आणि आज जे बोटीचं प्रात्यक्षिक सुरू आहेत, तर ह्या निमित्ताने ठाणे शहरासाठी एक चांगला उद्देश आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे ठाणे महापालिकेकडून की जर एखाद्या वेळेस अतिवृष्टी झाली तर कशा प्रकारे बचाव कार्य करता येईल टीडीआरएफकडनं आणि एनडीआरएफ टीमकडनं, त्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
सर, एनडीआरएफ तर्फे कोणती अशी महत्त्वाची भूमिका तुम्ही या महाराष्ट्रामध्ये बजावली आहे?
महाराष्ट्र तर भरपूर ठिकाणी आपली एनडीआरएफची टीम आपली कर्तव्य बजावत आहेत, पण आत्ता जेव्हापासून एनडीआरएफची टीम आलेली आहे 15 जूनपासून, तर ह्या कालावधीमध्ये मुंब्र्यासारख्या डोंगर भागामध्ये जी लहान मुलं अडकलेली होती, तर टीडीआरएफ आणि एनडीआरएफची मदतीने त्या मुलांना वाचवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आणि शहरासाठी आपत्ती व्यवस्थापन विभाग हे पूर्णपणे सतर्क आणि सगळ्या साधनसामुग्रीसह रेडी आहेत. कालच माननीय आदरणीय आपले ठाणे शहराचे खासदार साहेब म्हस्के साहेब यांनी ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाला भेट दिली आणि त्यांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाला सतर्क राहण्याचे आदेशही दिलेले आहेत. त्या दृष्टीने आपली पूर्वतयारी झालेली आहे आणि ठाणे शहरासाठी मदतीसाठी आम्ही पूर्णपणे सक्षम आहोत.